संभाजी आरडे यांच्या माध्यमातून पिरळ इथं भव्य महाआरोग्य शिबिर, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राधानगरी तालुक्यातल्या पिरळ इथं राजर्षी शाहू प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे यांच्या माध्यमातून भारती विद्यापीठ College of Ayurveda and Hospital Kolhapur, Om Hospital, युवा ग्रामीण विकास संस्था, आरोग्य विभाग यांच्या सेवेतून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला पिरळ ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या, नेत्र तपासणी, औषधोपचार यांसह मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामध्ये डॉक्टर पथक, तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवकांनी सक्रिय सहभाग घेतला होता. संभाजी आरडे यांनी सामाजिक बांधिलकीतून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्यानिमित्त आयोजन केल्याचं सांगितलं. यावेळी अनेक लाभार्थ्यांनी या शिबिराचं कौतुक आणि आभारही मानलं.
आज आमच्या पिरळ गावामध्ये संभाजी आरडे यांनी हे नेत्र तपासणी व आरोग्य तपासणी शिबिर भरवले आहे. त्याचबद्दल आमच्या गावामध्ये काही ज्येष्ठ लोक असतील, तरुण असतील, यांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. त्याबद्दल मी त्यांचं गावाच्या वतीने व कार्यकर्त्यांच्या वतीने मी अभिनंदन करतो. या शिबिरामध्ये मी सुद्धा आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी या दोन्हींचाही मी लाभ घेतलेला आहे आणि मला चष्मा मिळालेला आहे. परत रक्त तपासणी पण त्यांनी केलेली आहे.
आज या पिरळ गावी आरडे साहेबांनी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये माझं रक्त तपासणी केली, डोळे तपासणी केली आणि डोळे तपासणी करून मला डोळ्याचा चष्मा दिला. मला बरं वाटलं.
या शिबिरामध्ये VT Jadhav, DG Chougale, Eknath Chougale, Vilas Randive, Subhash Jarag, MS Kamble, Tanaji Patil, Sachin Vasudev, RD Chougale, Santosh Patil, Ananda Chougale, Sandeep Chougale आदी मान्यवर उपस्थित होते.